नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल बऱ्याच जणांना ॲलर्जीची सर्दी, सायनुसायटिस, नाकाचं हाड वाढणं, त्यालाच DNS असं म्हटलं जातं, याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. लहान मुलांमध्ये तर खूपच हे वाढतंय. म्हणजे सारखी सर्दी होते, एकदा का सर्दी झाली की महिना महिना कमी येत नाही, वारंवार शिंका येतात, कंटिन्यू 20-30 शिंका येतात. कारण काय तर काहीही, अगदी सकाळी उठलं की कशाचाही वेगळा वास आला, उदबत्ती, स्प्रे फुलांचा, लगेचच शिंका सुरू होतात, नाक गळायला लागतं, घशामध्ये, कानामध्ये इन्फेक्शन्स होतात, ताप येतो, त्यामुळे अशक्तपणा जाणवतो, डोकं पूर्ण अंगच जड येतं, कॉन्सन्ट्रेशन होत नाही मुलांचं अभ्यासावर किंवा कामावर सुद्धा कुठल्याही लक्ष लागत नाही, झोप डिस्टर्ब होते. त्यामुळे सुरुवातीला लक्षणं कमी असतात, कधीतरी त्रास होतो, पण गोळी खाऊन जर का तुम्ही ही सर्दी तशीच आतमध्ये दाबली, जो कफ आहे तो तसाच साठत गेला. हा साठतो कुठे तर आपल्या इथे सायनसेस म्हणजे पोकळ्या दिलेल्या आहेत, मॅक्झिलरी, फ्रॉन्टल, इथमॉइडल, तर याच्यामध्ये ते साठत जातं. कफ हा साठत गेला की तो घट्ट चिकट असा होत जातो. वातावरण जेव्हा थंड असेल, खूप थंड पदार्थ तुम्ही आहारामध्ये घेताय, फ्रीजमधले कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम, तर याच्याने हा कफ जो आहे तो अजून जास्त चिकट आणि घट्ट होतो, त्याच्यामध्ये इन्फेक्शन्स होतात. नाकातलं सुद्धा पाणी सुरुवातीला अगदी पातळ असं असतं, ट्रान्सपरंट असतं, पुन्हा मग ते घट्ट होतं, हिरवट पिवळसर त्याचा रंग होतो. तसाच जो इन्फेक्टेड कफ आहे तो या सायनसेस मध्ये साठला की तिथे वेदना सुरू होते, सूज येते, त्याला सायनुसायटिस असं म्हटलं जातं. आणि याचाच जो दाब आहे हा आपल्या नाकाच्या पडद्यावर पडला की नाकाच्या पडद्याला सुद्धा सूज येते, त्यामुळे मग नाक ब्लॉक होतं, झोप नीट लागत नाही आणि जे आपला जो नाकाचा पडदा आहे तो सूज आल्यामुळे एका साईडला शिफ्ट झाल्यासारखा वाटतो, त्याला deviated nasal septum, नाकाचं हाड वाढणं असं म्हणतो. त्याचाच परिणाम म्हणून काही वेळेला नेझल पॉलिप सुद्धा तिथे तयार होतात. ॲलर्जीची गोळी वगैरे खायला सांगितली जाते, पण गोळी खाणं किंवा मग काही वेळेला तर ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला जातो, पण हा तात्पुरता इलाज आहे. कायमचा जो त्रास आहे तुमचा बरा होत नाही. अनेक पेशंटचे सुद्धा अनुभव आहेत की ऑपरेशन नंतर सुद्धा त्यांना पुन्हा असा जो ॲलर्जीच्या सर्दीचा त्रास आहे तो कंटिन्यू राहिलेला आहे. म्हणजे मला स्वतःला सुद्धा बराच 2-3 वर्ष याचा त्रास होता, त्यामुळे अगदी सविस्तरपणे आणि खात्रीशीरपणे मी तुम्हाला सांगू शकते की घरगुती उपायांनी हा जो त्रास आहे आणि काही ठराविक आयुर्वेदिक औषधं त्याच्या जोडीला घेतली तर नक्कीच हा त्रास कायमचा बरा होतो. म्हणूनच आजच्या या भागामध्ये आपण करायला अतिशय साधे सोपे परंतु खूप प्रभावी असे 5 घरगुती उपाय अगदी लहान मुलांना सुद्धा 2-3 वर्षाच्या वरील मुलांमध्ये देखील तुम्ही करू शकता. असे 5 घरगुती उपाय एवढे असे प्रभावी आहेत की बरेच पेशंट की ज्यांना ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी कशानेही फरक पडलेला नव्हता त्यांना सुद्धा आराम मिळालेला आहे. फक्त व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. जसे मी उपाय सांगणार आहे अगदी तंतोतंत पूर्ण विश्वास ठेवून ते उपाय करायचे आहेत. 100% तुम्हाला त्याच्याने फायदा हा होणारच आहे. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, चॅनलवर नवीन आहात, अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये, लगेच करून ठेवा, ज्यामुळे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत अगदी मोफतपणे पोहोचत राहतील. तर सगळ्यात पहिला उपाय जो ऐकून खरं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आयुर्वेद शास्त्रामध्ये प्रत्येक आजाराचं मूळ कारण जे सांगितलेलं आहे, रोग हा सर्वेपि मंदाग्नी, म्हणजे सर्वच रोगांचं मूळ कारण हे बिघडलेली तुमची पचनशक्ती, मंद झालेला अग्नी सांगितलेला आहे. म्हणजे बऱ्याचदा ॲलर्जीची सर्दी आहे म्हणून पेशंट येतात, विचारल्यानंतर लक्षात येतं की त्यांना भूक लागत नाहीये, खाल्लेलं पचत नाहीये किंवा म्हणजे बरेचसे त्रास, पोटामध्ये गॅसेस होणं, पोट साफ न होणं अशा तक्रारी असतात. तर ह्याचा सर्वांचा परिणाम म्हणून सुद्धा ॲलर्जीची सर्दी होत असते. तर सगळ्यात पहिलं पाचक चूर्ण घरगुती, म्हणजे तुम्ही फक्त 5 पदार्थ वापरून त्यामध्ये धणे, जिरे, ओवा आणि बडीशेप समान मात्रेमध्ये एक एक चमचा वेगवेगळं थोडंसं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा सैंधव, पिंक सॉल्ट जे असतं तर ते टाकायचं आहे. मिक्सरला छान अशी त्याची पूड करा, हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, महिनाभर सहज टिकते. दोन्ही वेळच्या जेवणानंतर 1 कप गरम पाणी आणि त्यामध्ये अर्धा ते 1 चमचा हे चूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर त्याच्याने रिझल्ट्स मिळतात, पचन सुधारतं, भूक चांगली लागते, पोट साफ होतं, नाक ब्लॉक होण्याची जी तक्रार पेशंट वारंवार करतात ती सुद्धा अगदी 2-3 दिवसातच तुमची कमी आलेली दिसते. म्हणजेच काढा घ्यायचा आहे तुम्हाला, अगदी घरी आपल्या अवेलेबल असलेल्या वस्तूंपासून तुम्ही बनवू शकता. सलग 21 दिवस सकाळी उपाशी पोटी 1 कप भर पाणी घ्या, त्यामध्ये 2 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा आणि पाव चमचा सुंठ पावडर. पाणी जे आहे ते आटवून अर्धा कप होईपर्यंत ते घ्या आणि चहाऐवजी सकाळी उपाशी पोटी घोट घोट हे घ्यायचं आहे. खूपच त्रास असेल रात्री झोपताना सुद्धा तुम्ही हा काढा घेऊ शकता. कफ याच्याने चांगला पातळ होतो, बाहेर पडायला मदत होते. अगदीच तुम्हाला खूप अशक्तपणा जाणवतोय, काढ्याने उष्णता वगैरे वाटत असेल तर अशा वेळेला हळदीचं दूध, त्यामध्ये काय करायचं आहे, अर्धा कप दूध घ्या, अर्धा कप पाणी टाका, त्यामध्ये मघाशीच आपण पाहिल्याप्रमाणे लवंग, दालचिनीचा एक तुकडा, पाव चमचा सुंठ पावडर आणि एक हळकुंडाचा तुकडा किंवा मग पाव चमचा शुद्ध अशी हळद पावडर, ह्याला सुद्धा अगदी 5-10 मिनिट छान अशी उकळी आणा, गाळून ते सुद्धा गरम गरम आपण सकाळी रात्री वगैरे घेऊ शकतो. खूप सुंदर त्याच्याने सुद्धा फायदा होतो, अशक्तपणा जो आहे तो कमी येतो. ज्या वारंवार सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला शिंका वगैरे येत आहेत त्यामध्ये सुद्धा याच्याने खूप चांगला रिझल्ट मिळतो. म्हणजेच की आयुर्वेदानुसार ह्यालाच प्रतिश्याय म्हटलेला आहे, जो की वात आणि कफदोष वाढल्यामुळे होतो. आणि वात आणि कफाचं सर्वोत्कृष्ट औषध जे सांगितलेलं आहे ते म्हणजेच उष्णोदक, गरम पाणी. सकाळी उठल्यानंतर तर पहिल्यांदा जेव्हा तुम्ही पाणी पिताय तर ते गरमच असलं पाहिजे, त्यातही सकाळी 10 वाजेपर्यंत आणि रात्री सूर्यास्तानंतर सुद्धा गरम पाण्याचंच सेवन करायचं आहे. दिवसभर सुद्धा जर का तुम्ही बाहेर कुठे जात असाल तर पाणी चांगलं उकळा आणि मग ते थोडंसं कोमट झालं की थर्मासमध्ये वगैरे भरून ठेवा आणि दिवसभर त्याच पाण्याचं सेवन करायचं आहे. किमान महिनाभर असं पूर्ण दिवसभर आणि त्यानंतर मग सकाळी उपाशीपोटी आणि रात्री झोपताना 2 वेळेला तरी किमान गरम पाण्याचं सेवन करा. खूप छान रिझल्ट्स मिळतात. कफ जो आहे तो पातळ होतो, पचन त्याच्याने सुधारतं, पोट साफ व्हायला मदत होते, अंग पूर्ण जड येत असतं किंवा भूक लागत नाहीये तर ह्या सर्व तक्रारींवर हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. हा जो उपाय आहे तो ज्यांचं नाक ब्लॉक होतंय, DNS आहे, नाकाचं हाड वाढलेलं आहे, पडद्याला सूज आलेली आहे असं सांगितलेलं आहे, अशांनी आवर्जून करायचंच आहे. ते म्हणजेच की स्नेहन आणि स्वेदन. स्नेहनासाठी शुद्ध तिळाचं तेल थोडंसं गरम करा आणि पूर्ण आपला जो हा नाकाचा भाग, इथला भाग, हा वरचा भाग इथे छान असं मसाज करून ते जिरवा. त्यानंतर स्वेदन म्हणजेच वाफ घ्यायची आहे, पण त्यामध्ये झेंडूबाम वगैरे अजिबात टाकू नका, त्याच्याने इरिटेशन जे आहे ते वाढतं. पातेल्यामध्ये पाणी गरम करा, उकळी आली की त्यामध्ये एक लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा असं टाका. 5 ते 10 मिनिट टॉवेलने चेहरा आपला झाकून त्याची छान अशी वाफ घ्यायची आहे. पूर्ण घाम येईपर्यंत, नाकामधून पाणी यायला सुरुवात होईपर्यंत वाफ घ्यायची आहे. वाफ घेतल्यानंतर अजिबात तिथे कानाला वगैरे वारं लागू द्यायचं नाहीये. पूर्ण उबदार वस्त्राने असं पॅक करून ठेवा. जर का वारं लागलं किंवा बाहेर सुद्धा वाऱ्यामध्ये जाणं, घरामध्ये AC कूलरचं काहीही वारं घेणं हे टाळावं. वारं लागलं तर त्रास जो आहे तो अजून जास्त वाढू शकतो. सलग किमान 15 दिवस सकाळी उठल्यानंतर एकदा आणि रात्री झोपताना अशा पद्धतीने तेल लावून वाफ जी आहे ती घ्यायची आहे. 15 दिवसानंतर तुम्हाला थोडंसं बरं वाटायला लागलं की काय करा, अंघोळी बाथरूममध्येच तेलाची बॉटल ठेवा आणि अंघोळीच्या आधी थोडंसं छान असं तेल लावा आणि मग थोड्या जास्त गरम पाण्याने अंघोळ जी आहे ती करा. त्याच्याने सुद्धा नाकाचं जे सूज आहे, स्वेलिंग आहे, जो ज्याच्यामुळे ब्लॉक होतंय नाक, ते कमी व्हायला खूप मदत होते.
जर का स्रावी सर्दी असेल, म्हणजे नाक खूप गळतंय, पाणी सतत येतंय, तर अशा वेळेला मात्र कोरडा शेक घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तवा छान असा गरम करा, त्यावर ज्वारीचं पीठ आणि त्यामध्ये थोडासा ओवा, तर त्याच्यानेच जो कोरडा शेक आहे किंवा मग लहान मुलांना ओव्याची पुरचुंडी वगैरे त्याच्याने सुद्धा शेक घेतला तरी खूप चांगला फायदा होतो. पाचवा अतिशय महत्त्वाचा उपाय जो अगदी लहान मुलांना सुद्धा तुम्ही सहज देऊ शकता, ते म्हणजेच की चूर्ण सहज तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक औषधीच्या दुकानात किंवा ऑनलाईन सुद्धा मिळून जातील. तर 3 प्रकारचे चूर्ण आपल्याला लागणार आहेत. वेखंडाचं चूर्ण 2 चमचे, ज्येष्ठमधाचं चूर्ण 4 चमचे आणि सुंठ पावडर 4 चमचे. हे व्यवस्थितपणे मिक्स करा, एका बरणीमध्ये भरून ठेवा आणि दिवसातून सलग किमान महिनाभर तरी हे चूर्ण तुम्हाला घ्यायचं आहे. मधासोबत हे मिक्स करून घेऊ शकता. 2-3 वर्षाच्या मुलांना सुद्धा हे तिन्ही चूर्ण मिळून पाव चमचा होतील एवढी मधामध्ये मिक्स करून चाटण म्हणून द्यायची आहेत. मोठ्यांना तुम्ही अर्धा ते 1 चमचा सुद्धा घेऊ शकता. दिवसातून म्हणजे सकाळी उपाशी पोटी एकदा तर घ्या, रात्री झोपताना एकदा घ्या आणि दिवसभर जर का जेव्हा तुम्हाला खूप जास्त कफ आल्यासारखा जडपणा असा वाटतोय नाकामध्ये तर त्यावेळेला 2-3दा सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. कुठलेही याचे साईड इफेक्ट होत नाहीत. महिनाभरानंतर थोडासा गॅप घ्या आणि पुन्हा सुद्धा जेव्हा तुम्हाला त्रास होईल, अगदी नैसर्गिक असे हे घटक आहेत, कंटिन्यू जरी तुम्ही घेतले तरी चालेल, परंतु गरजच पुन्हा पडत नाही. त्रास जो आहे तो महिन्याभरामध्ये चांगला कमी येऊन जातो. हे चूर्ण किंवा हे चाटण जे आहे ते घेतल्यानंतर 10 मिनिट पाणी अजिबात प्यायचं नाही. पाणी जर का प्यायला तर ते पूर्ण धुवून निघून जाईल. चाटण घेतल्यानंतर त्याचं काम हे आपल्या तोंडामध्ये, घशामध्ये काही काळ ते औषध राहणं गरजेचं असतं. पाणी प्यायला तर ते पूर्ण निघून जाईल आणि त्याचा फारसा उपयोग होणार नाही. त्यामुळे 10 मिनिट पाणी पिणं टाळा. नक्की हे जे उपाय आहेत ते करून पहा. यासोबतच जर का तुम्हाला इम्युनिटी कमी असेल तर थंडीच्या दिवसांमध्ये आवडत असेल तर च्यवनप्राश घेऊ शकता. एक अर्धा ते 1 चमचाभर घेतलं पण ते चांगल्या क्वालिटीचं हवं, किंवा मग मोरावळा घेऊ शकता. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, ते इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप छान मदत करतं. त्यासोबत काही नियम पाळणं की स्वेटर आहे, सॉक्स घालणं, उबदार ठेवणं, कान नाक वाऱ्यामध्ये जात असाल गाडीवर वगैरे तर पॅक करणं गरजेचं आहे. कारण वारं जर का तुमच्या अंगाला लागलं, विशेषतः कानामध्ये नाकामध्ये गेलं तर त्याच्याने हा जो तुमचा त्रास आहे हा वाढत जातो. कशाचीही सहज तुम्हाला ॲलर्जी नंतर व्हायला लागते जेव्हा असा कफ शरीरामध्ये साठलेला असतो. हे उपाय करून पहा, खूप छान रिझल्ट्स मिळतात. तुमचे जे अनुभव आहेत ते आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. काही शंका असतील तरी देखील विचारा. आणि सर्वांना कुठल्याही औषधाविना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ जवळच्या मित्र नातेवाईकांना शेअर करत चला आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की अगदी मोफतपणे त्याचं नोटिफिकेशन त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.